आपण रोज देवाला दिवा लावतो ना, त्या दिव्यामध्ये जर काही वस्तू टाकल्या तर त्यानं निश्चित काही देवता प्रसन्न होतात किंवा काही ग्रहांची फळं उत्तम मिळण्यास मदत होते. तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा गोड्या तेलाचा जर दिवा लावला, म्हणजे आपल्या शेंगदाणा तेलाचा जर दिवा लावला देवापुढे, तर त्यामध्ये 11 किंवा 21 काळे तीळ टाकून तो दिवा देवापुढे लावा. यामुळं शनिदेव प्रसन्न होतात आणि शनिपीडा कमी होते. तसेच तुमच्या कामामध्ये जर बाधा येत असतील ना, तर ते दूर होण्यासाठी मदत होते. हा दिवा साधारणपणे तुम्ही 20-21 दिवस लावा, तुम्हाला अनुभव चांगला आहे. आता पुढचा एक छानसा उपाय तुम्हाला सांगतो दिव्याच्या संदर्भात. जर तुम्ही तुपाचा दिवा लावणार असाल तर, अर्थात गाईच्या तुपाचा दिवा, तर त्यामध्ये जर काळी मिरी असते ना आपली, ती 3 किंवा 7 टाकली तर आर्थिक तंगी कमी होण्यास मदत होते. तुम्ही करून पहा आणि मला अनुभव सांगा. काळी मिरी आपली ती टाकायची 3 किंवा 7. 3 टाकली तर कायम 3 टाका, आठवडाभर करा, अनुभव काय ते सांगा. जर तुम्ही तेलाच्या आणि तुपाच्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकली तर आरोग्याचे प्रश्न मार्गी लागतात, लक्ष्मी प्रसन्न होते. तसंच विवाह इच्छुक मंडळींचे विवाह होण्यास मदत होते आणि घरामध्ये प्रसन्नता निर्माण होते, नकारात्मकता नष्ट होते. तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यामध्ये तुम्ही अख्ख्या अक्षता 21 अक्षता मोजून अख्ख्या टाकल्या तर कार्य सफल होतात व कशालाच हानी पोचत नाही, ईश्वरी कृपा होते आणि आपलं आयुष्य आणि यश हे अक्षतांप्रमाणे अखंड होतं. तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यामध्ये जर तुम्ही 5 अख्ख्या लवंगा टाकल्या तर वाईट नजरेपासून सुटकारा मिळतो. घरामध्ये प्रचंड सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि वातावरणामध्ये एक प्रकारचा वेगळा उबदारपणा आणि सुवास निर्माण होतो. तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यामध्ये भीमसेनी कापूर बारीक चुरून टाकला तर वातावरणामध्ये शुद्धता निर्माण होते. अर्थात हे फक्त तुम्ही आठवडाभर करा. समजा आज तुम्ही तेलाच्या आणि तुपाच्या दिव्यामध्ये समजा मी सांगितलेली वस्तू टाकली, दिवा पूर्ण जळून गेला, हरकत नाही. नाही गेला तर तो स्वच्छ करा. ते जे काही शिल्लक असेल ते तुम्ही तुळशीत टाका किंवा बाहेर कोणाच्या पायदळी येणार नाही असं मातीत टाका, दुसऱ्या दिवशी पुन्हा करा. अशा पद्धतीनं तुम्ही साधारणपणे 7 दिवस किंवा 21 दिवस हा दिव्याचा प्रयोग करून तुम्हाला तुमच्या कामामध्ये कसं यश मिळतंय किंवा मनाला कसा आनंद मिळतोय ते मला जरूर कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला नमस्कार. आणि हो, तुम्हाला माहिती आहे ना, सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्याला हे चॅनल सबस्क्राईब करायचे.